नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोरोनाचे वाढते संक्रमण लक्षात घेता जिल्हाधिकारी बीड यांनी सव्वीस मार्च ते चार एप्रिल दोन हजार एकवीसपर्यंत दहा दिवसाचे लॉकडाऊन जाहीर केले आहे. परंतु सततच्या लॉकडाऊनमुळे गोरगरीब, मजूर, शेतकरी, व्यापारी यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत असून याचाही विचार शासन व प्रशासनाने करून सर्व बीड जिल्ह्यातील जनतेला आर्थिक मदत देण्यात यावी किंवा जाहीर केलेले लॉकडाऊन मागे घेण्यात यावे, अन्यथा उपजिल्हाधिकारी कार्यालय परळी येथे शेतकरी, शेतमजूर व व्यापारी यांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष संजय गवळी यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. पाहूया. बीड जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांनी सव्वीस तारखेपासून ते चार एप्रिलपर्यंत लॉकडाऊन जाहीर केला आहे. या बाबतीत आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या काय प्रतिक्रिया?
या बाबतीमध्ये आमची वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या वतीने सर्व व्यापारी, शेतकरी आणि मजूर यांना घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कार्यालयामध्ये आम्ही नुकसान भरपाई किंवा रोजगार द्या या मागणीला घेऊन आम्ही आंदोलन करणार आहेत. परंतु जिल्हाधिकारी कार्यालयानं जिल्हा जिल्हा अधिकाऱ्यानं लॉकडाऊन टाकून मोकळं झालेले आहेत. परंतु ही सातत्यानं लॉकडाऊन टाकणं लॉकडाऊन टाकणं याच्यामधून लॉकडाऊन टाकून त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हे कधी विचार करत नाहीत की बाबा सामान्य माणसाचे हाल काय होत असते ना, ते जगत कसे असते ना, त्यांची काय हाल होत असेल, काय परेशानी होत असेल. जमीन लेवलला येऊन जिल्हाधिकारी कधी बघत नाहीत, त्यांना आर्थिक मदत देत नाहीत, त्यांना त्यांना नुकसान भरपाई सुद्धा देत नाहीत. अहो इतकंच काय, गेल्या वर्षी आपण लॉकडाऊन टाकून मोकळं झालं, त्या लॉकडाऊन मधले लाईट बिलचे सुद्धा बिल तुम्ही भरून घेतलेले सरकारनं. त्या सरकारला माझ्या या टीव्ही माध्यमातून असं सांगण्यात येतं की बाबा तुम्ही लॉकडाऊन टाकायला जसं मजबूर करता तसं घरपट्टी, नळपट्टी आणि त्यांना आर्थिक मदत म्हणून आपण काय दिले का, त्यांनी आपण काही म्हणजे उपाययोजना आजपर्यंत काय केल्यात का? आपण कसल्याही उपाययोजना केलेल्या नाहीत. फक्त हे जुलमी सरकारच्या माध्यमातून जुलमीपणा दाखवून सामान्य माणसाचा रोजगार बंद करून त्यांना जगण्याचा म्हणजे जगाव का मराव हाच प्रश्न अजून त्यांचा सुटला नाहीये. त्या सुटल्या नसलेल्या त्या प्रश्नामधून अजून जनता सावरली नसताना सुद्धा डबल आपण लॉकडाऊन टाकलेला आहे. सामान्य माणसांना जगणार काय, खाणार काय आणि उद्याच्याला रोजगार निर्माण करणार कसा, ह्याच्या अगोदर हे प्रश्न सोडवा. हे प्रश्न सोडवून तुम्हाला लॉकडाऊन टाकायचं असेल तर टाका, जरूर टाका, पण तुम्ही सरकार म्हणून काय उपाययोजना केली हा माझा प्रश्न आहे. तुम्ही कोरोनावर मात सरकार म्हणून तुम्ही काय केलेली आहे हे आम्हाला अगोदर सांगा. तुम्ही हे सांगायचं बाजूला ठेवून सामान्य माणसाला तुम्ही वेठीस धरते धरत आहोत. ह्या वेठीस धरलेल्या कारणाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं परळी तालुका सर्व व्यापारी, कामगार, मोलमजूर सर्वांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही न्याय मागण्यासाठी आम्ही उद्याच्याला आंदोलन करणार आहेत. या या आंदोलनामध्ये सर्व व्यापाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की बाबा, तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुमचा रोष दाखवा. रोष दाखवून तुमचं जे म्हणणं आहे ते तुम्हाला प्लॅटफॉर्म आहे वंचित बहुजन आघाडी, त्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्ही तुमचा रोष दाखवू शकता.